अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, आपलं आता नवीन वर्ष चालू होणार आहे. 31 डिसेंबरला हे वर्ष जे आहे ते संपणार आहे आणि 2025 जे आहे ते संपल्यानंतर आपल्याला बऱ्याचशा गोष्टी वाटतात की बघा या वर्षी नाही झालं पण पुढच्या वर्षी निश्चितच या गोष्टी आपल्या आयुष्यात घडायला पाहिजे. बऱ्याचशा इच्छा ज्या असतात त्या राहून जात असतात, बऱ्याचशा आपल्या संकल्पना असतात किंवा बऱ्याच आपण सेवा केलेल्या असतात, बऱ्याच कामांसाठी कामंसुद्धा महत्त्वाचे राहून गेलेले असतात आणि आपल्याला कुठेतरी एक आशा असते की नवीन वर्ष आल्यानंतर पुढच्या वर्षी नक्कीच निश्चित या गोष्टी व्हायला पाहिजेत. आणि आपल्या घरातील कुठल्याही गोष्टी असू द्या, वादविवाद असू द्या, आपल्या घरात सुखशांती असू द्या, नोकरीविषयी असू द्या, लग्नांविषयी असू द्या, बऱ्याचशा अडचणी असतात आणि त्यामुळेच वर्ष संपल्यानंतर आपल्याला देखील वाटतं की कुठेतरी ह्या वर्षाचं जे काही झालं ते घडून जाऊ दे, मात्र पुढच्या वर्षाची सुरुवात ही आपल्याला चांगल्या प्रकारे करायला पाहिजे. यासाठी आपल्याला काही उपाय जे आहेत ते आपल्याला करायचे आहेत. 31 डिसेंबरच्या दिवशी, आता बघा 31 डिसेंबर हे येणार एकदाच येतं एका वर्षात आणि त्या दिवशी वर्ष हे संपत असतं आणि नवीन वर्षाची सुरुवात देखील होत असते आणि त्याच दिवशी आपल्याला काही उपाय जे असतात ते करायचे असतात. आता दोन उपाय असे सांगेल मी की त्या दिवशी आपल्याला करायचे आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे ती बाहेर पडेल. आणि दोन उपाय तुम्ही नंतर केले, त्या दिवशी केले तर अतिउत्तम, पण नंतर देखील तुम्ही माझा व्हिडिओ नंतर बघणार तर नंतर केले तर अगदी 1-2 तारखेला पहिल्या आठवड्यात तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही, जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्याला, ठीक आहे, वर्षाच्या सुरुवातीला केले तरी सुद्धा चालेल. तर बघा 31 डिसेंबरला सर्वप्रथम सांगेल की 31 डिसेंबरच्या दिवशी आपल्याला दोन उपाय कोणते करायचे आहेत. तर बघा खूप सुंदर असा उपाय आहे आणि एकदम सोपा असा उपाय आहे. तो म्हणजे कोणता, द्राक्ष आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, बरोबर. तर द्राक्ष आपल्याला आणायचे आहेत, म्हणजेच ते द्राक्ष आणल्यानंतर तुम्हाला सांगेल 12 महिन्याची 12 द्राक्ष आपल्याला एका व्यक्तीला 12 द्राक्ष, म्हणजे मला जर करायचं आहे तर मी माझे 12 द्राक्ष वेगळे काढेल, मिस्टर असतील तर त्यांचे मिस्टरांचे 12 द्राक्ष वेगळे, त्यांचे स्वतःचे वेगळे, मुलांचे वेगवेगळे, म्हणजे प्रत्येक व्यक्ती ही सेवा किंवा हा उपाय जो आहे तो करू शकतात. 12 महिन्याची 12 द्राक्ष आपल्याला घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला एक एक इच्छा, आपली जी इच्छा असेल, छोटी मोठी कुठलीही इच्छा असू द्या, एक इच्छा बोलायची, हातात घ्यायचं आणि नंतर आपण ते द्राक्ष खायचंय. या पद्धतीने हा अगदी सोपा उपाय त्या दिवशी करायचा आहे. हा झाला पहिला उपाय. फक्त प्रत्येकाने वेगवेगळे द्राक्ष घ्यायचे आहेत, आपल्या स्वतःच्या इच्छा 12 आहेत त्या बोलून आपल्याला खायच्या आहेत. आता दुसरा उपाय कोणता, तर बघा आपल्याला एक असा धुनी सांगेल किंवा धूर जो असतो बघा, धूर आपल्या घरामध्ये दाखवायचा आहे त्या दिवशी, की जेणेकरून आपल्या घरातील नकारात्मकता बाहेर निघून आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह फिलिंग येईल, सुख समृद्धी आणण्यासाठी हा धूर आपल्या घरामध्ये दाखवायचा आहे. आपण नेहमी कापूरचा धूर करत असतो, बरोबर, पण कापूर सोबत काही वस्तू ज्या असतात त्या वेगवेगळ्या पद्धतीने जाळल्या जातात. तर बघा कापूर सोबत आपल्याला कांद्याचे साल असतात ते थोडे घ्यायचे आहेत. कांद्याचे साल घेऊन आपल्याला त्याचा धूर बनवायचा आहे आणि तो धूर आपल्याला आपल्या पूर्ण घरामध्ये दाखवायचा आहे. अगदी संपूर्ण घरामध्ये हा धूर दाखवायचा आहे आणि मनातल्या मनात आपण चांगल्या गोष्टी बोलायच्या आहेत की माझ्या घरात सुख समृद्धी नांदणार आहे आणि सगळी इडा पिडा जी आहे ती बाहेर निघत आहे, निघालेली आहे, अशा पद्धतीने आपल्याला सांगायचं आहे. माझ्या घरात सुख शांती नांदणार आहे, माझ्या घरातील नकारात्मकता ही बाहेर जाणार आहे, आजपासून माझ्या घरात शांतता नांदणार आहे, असं म्हणत म्हणत आपण तो धूर आपल्या घरामध्ये दाखवायचा आहे. हे आपल्याला 31 तारखेलाच करायचं आहे, हे लक्षात घ्या. या दोन गोष्टी 31 तारखेला करायच्या आहेत. आता दुसरा उपाय जो मी सांगणार आहे 1 तारखेला करायचा आहे, म्हणजेच 1 जानेवारी 2026 या दिवशीच करायचा आहे, 31ला करायचा नाही. म्हणजेच नवीन वर्षाची सुरुवात जी आहे त्या उपायाने करायची आहे. आता तो उपाय कोणता म्हणजेच बघा, आपण 1 तारखेला आपलं घर स्वच्छ सुशोभित करून घेतो, बरोबर, झाडझूड सगळं आवरलं, घर पुसलं, सगळं काही केलं आणि त्यानंतर 1 तारखेच्या दिवशी तुम्ही दिवसभरात कधीही करा, सांगेल तुम्हाला. तर आपल्याला थोडी दालचिनी असते बघा, मसाल्यामध्ये आपण टाकतो दालचिनी ज्या असतात ती आपल्याला घ्यायची आहे. दालचिनीची पावडर बनवायची आहे थोडी आणि पावडर बनवून आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. उजव्या हातात दालचिनीची पावडर घेतल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर उभं राहायचं आहे. तिथे उभे राहिल्यानंतर आपल्याला जी पावडर आपण घेतलेली असेल उजव्या हातामध्ये ती दुसऱ्या हाताने अशी झाकायची आहे, ठीक आहे, म्हणजे अशा दोघी हातांमध्ये ती अशी झाकायची आहे. आणि असं घेतल्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या बाहेर उभं राहून सगळं काही सकारात्मक बोलायचंय. तुमच्या मनातील ज्या इच्छा असतील, तुमची काही मनातली भावना असेल आपल्या घराप्रती चांगल्या गोष्टींची, ती आपल्याला तिथे उभं राहून बोलायचंय. उदाहरणार्थ बघा, माझ्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदत आहे अशाच पद्धतीने नांदो, माझ्या घरामध्ये माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आहे, तो आशीर्वाद सदैव राहो, या पद्धतीने सांगायचं. माझ्या घरामध्ये सुख समृद्धी असते, शांतता नांदत असते, समंजसपणा आहे, माझे मुलं खूप चांगले आहेत, या पद्धतीने तुम्हाला जे काही वाटेल, माझ्या घरात कुठलंही आजारपण नाही, या गोष्टी आपण म्हणून ते म्हणावं. आणि त्यानंतर जी दालचिनीची पावडर असेल ती आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर आपण उभं राहणार आहे, बरोबर, ती आपल्या घरामध्ये फुंकायची आहे, फूक मारायची, ती फुंकायची आहे. या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. तर 1 तारखेला तुम्ही दिवसभरात कधीही करू शकतात. तुम्हाला 1 तारखेला नाही जमलं तर पहिल्या आठवड्यात कधीही करा तरी सुद्धा चालेल, वर्षाच्या पहिल्या आठवड्यामध्ये. आता दुसरा उपाय म्हणजे कोणता बघा, सुंदर असा उपाय आहे आणि हा नक्कीच करून बघा, याचा खूप रिझल्ट आपल्याला छान पद्धतीने बघायला मिळत असतो. तर बघा, तुम्हाला एक नंबर सांगणार आहे, तो नंबर आपल्याला लिहून आपल्याला एक उपाय करायचा आहे. तो म्हणजेच कोणता बघा, मनातील आपल्या ज्या काही इच्छा असतील की या वर्षामध्ये माझ्या पूर्ण व्हायला पाहिजे 2026 मध्ये तुम्हाला वाटत आहे की माझ्या ह्या इच्छा आहेत आणि ह्या माझ्या पूर्ण व्हायला पाहिजे, तर त्या लिहून घ्याव्यात. एक असे कागद बनवा, छोटे छोटे चौकोनी कागद घ्या, त्यावरती तुमच्या इच्छा आपल्याला लिहायच्या आहेत. तुमच्या इच्छा किती आहेत, 1 2 3 4 5, तर 5 तुमचे पेपर येतील छोटे छोटे, त्या कागदावरती लिहून घ्या. आणि
इच्छा लिहून झाल्यानंतर त्याखाली आपल्याला 888 जो आहे तो लिहायचा आहे. प्रत्येक इच्छेच्या खाली हा अंक लिहायचा आहे आपल्याला.
त्यासाठी आपल्याला लागणार आहे काचेची बरणी. काचेची बरणी छोटी आपली काचेची बरणी घ्या. त्यामध्ये एक थोडी दालचिनीची पावडर आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला त्यावरती एक चिठ्ठी आपली ठेवायची. जी काही आपली चिठ्ठी असेल, आपली इच्छा असेल ती आपण तिथे ठेवावी. आणि त्यानंतर थोडी पावडर आपल्याला परत दालचिनीची टाकायची. त्यानंतर परत दुसरी चिठ्ठी टाकायची, परत दालचिनीची थोडीशी पावडर टाकायची. अशा पद्धतीने तुमच्या इच्छा जेवढ्या असतील तेवढ्या त्या बरणीमध्ये भरून द्यायच्या आहेत. आणि दालचिनीची पावडर एक वेळा एक वेळा आपण चिठ्ठी अशा पद्धतीने आपण ती बरणीमध्ये टाकावी. आणि या पद्धतीने टाकल्यानंतर तुम्हाला सांगेल या काचेच्या बरणीला बंद करायचं आहे, ठीक आहे. आणि ही बरणी जी असेल ती आपण पुढच्या वर्षी खोलायची डायरेक्ट, म्हणजे येणाऱ्या पुढच्या डिसेंबरला 31 डिसेंबर जो राहील 2026चा त्या दिवशी खोलायची. तुमची इच्छा पूर्ण झाली तरी सुद्धा ही बरणी खोलायची नाही. ही तुम्हाला सांगेल या बरणीमध्ये ह्या चिठ्ठ्या ठेवत असताना तुम्हाला सगळं पॉझिटिव्ह फिलिंग आणायचं आहे. तुमची जी इच्छा आहे ते तिथे आपण ठेवणार आहोत आणि ह्या माझ्या पूर्ण होणारच आहेत अशा पद्धतीने ठेवून तुम्हाला ही बरणी बंद करायची आहे. ही बरणी अशा ठिकाणी ठेवा जिथे वारंवार तुमचा हात लागणार नाही, अशा ठिकाणी तुम्ही ठेवून देऊ शकतात. आणि ती बरणी तुम्ही पुसू शकतात कपड्याने, धूळ वगैरे बसेल तर पुसू शकतात, साफ करू शकतात, पण मात्र खोलायची नाही. ही अशीची अशी आपण ठेवून द्यायची. आता बऱ्याच महिलांचा प्रश्न असेल की ताई काचेची बरणी नाही दुसऱ्या धातूची घेऊ का? तर नाही, काचेचीच बरणी लागेल. तर काचेची बरणी सांगण्यात येते म्हणून काचेचीच तुम्हाला सांगेल. या पद्धतीने आपल्या ज्या इच्छा आहेत त्या लिहून आपल्याला ठेवून द्यायच्या आहेत. आणि जरी इच्छा पूर्ण झाली तरी सुद्धा बघा आपण त्यामध्ये 3-4 चिठ्ठ्या ठेवणार आहोत, तर खोलू नका. पुढच्या वर्षी तुम्हाला खोलल्या आहेत, खोलल्यानंतर ज्या चिठ्ठ्या असतील किंवा दालचिनीची पावडर असेल ती तुम्हाला काढून घ्यायची आहे. आणि ती काढून घेतल्यानंतर जी काही दालचिनीची पावडर असेल ती प्रवाहात टाकून द्या, वाहत्या पाण्यात टाका. ज्या चिठ्ठ्या असतील त्या जर पूर्ण तुमची झाली असेल इच्छा किंवा नाही पण झाली बघा, त्या चिठ्ठ्यांचा आपण जाळून घ्यावे, ती रक्षा आकाशात आपल्याला म्हणजे उधळून द्यायची आहे. आपण या पद्धतीने करायचं आहे, या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. मागच्या वर्षी जर तुम्ही हा उपाय सांगितलेला होता, केला असेल तर अशा पद्धतीने त्याची विल्हेवाट आपल्याला लावायची आहे. आणि येणाऱ्या नवीन तुमच्या काही इच्छा असतील तर त्या बरणीमध्ये आपल्याला भरून ठेवायच्या आहेत. या पद्धतीने हे 4 उपाय आपल्याला नवीन वर्षाच्या सुरुवातीला आणि जुनं वर्ष जे आहे हे संपणारं वर्ष आहे याचं आपल्याला त्या दिवशी असे उपाय करायचे आहेत जे आणि मनापासून करा. कुठलेही बघा उपाय करत असताना किंवा सेवा करत असताना सर्वप्रथम तर 99% आपला प्रयत्न आपला खूप महत्त्वाचा असतो. तुम्ही जरी उपाय करत आहेत पण तुमचे कष्ट खूप महत्त्वाचे असतात. कष्ट केले तरी सुद्धा तुम्हाला फलप्राप्तीही मिळत नाही, पण मात्र कष्टासोबत अध्यात्म देखील असतं. उपाय सुद्धा आपण केल्याने त्याचे इफेक्ट आपल्या आयुष्यात पडत असतात. म्हणून काही उपाय हे आपण करत असतो. म्हणून कष्टाला जोड म्हणून अध्यात्म आपल्याला करायचं असतं, उपाय हे आपल्याला करायचे असतात. निश्चितच तुम्हाला फलप्राप्ती मिळते, तुम्हाला यशप्राप्तीही मिळत असते. चला मग सांगितले उपाय नक्कीच करा, यापैकी एक तरी उपाय करा असं मी तुम्हाला सांगेल. निश्चित आपल्या घरामध्ये बदल तुम्हाला बघायला मिळेल. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.